श्री राजकुमार बडोले, श्री रवींद्र पाटील, श्री सुभाष देशमुख.
मी
मी राजकुमार गंगाबाई सुदाम बडोले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वरसाक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमत्व व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन. जय भीम, जय सेवा, जय महाराष्ट्र. नमस्कार.
श्री रवींद्र पाटील, श्री सुभाष देशमुख, प्राध्यापक अशोक उईके.
मी.
AGM news चोवीस करिता अनिल मुनीश्वर.